नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ramas Creative Classमध्ये. आज आपला बेसिक मेहंदीचा 10वा दिवस आहे आणि आजचा आपला जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला पान शिकवणार आहे, म्हणजे लीव्स कसे काढायचे ते शिकवणार आहे. लीव्स आपल्याला परफेक्ट काढायला आले पाहिजे, कारण की मेहंदीमध्ये लीव्स आपण काढणार ना तर त्याच्यापासून आपल्या मेहंदीचा जो सौंदर्य आपण म्हणू शकतो, जो लुक आहे ना तो खूप छान असतो. मैत्रिणींना तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअरसुद्धा करत जा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या खूप साऱ्या कमेंट असतात आणि मला त्याच्यामुळे प्रोत्साहन मिळतं. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. लीव्स परफेक्ट काढण्यासाठी आपण डायरेक्ट मेहंदीचा वापर नाही करायचा, कारण की आपल्या काही मैत्रिणी अशा आहेत ज्यांना ड्रॉइंग माहिती नाही आहे. तर याच्या अगोदर जे काही व्हिडिओ आपण केले होते ते डायरेक्ट तुम्हाला मेहंदीने काढायला आले पाहिजे. जर आलं नसेल तर मी 9वा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये कोणत्या दिवशी काय शिकवलेलं आहे ते एका वहीमध्ये तुम्हाला काढायला सांगितले, तुम्ही त्यानुसार पाहून काढू शकता. अगोदर पेन्सिलने, त्याच्यानंतर मेहंदीने तुम्ही काढू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लीव्स काढणार आहोत, म्हणजे आपण पानं काढणार आहोत. तर अशी एक पानं घ्यायचं आहे तुम्हाला. मुलांच्या शाळेची जी काही पुस्तकं वह्या असतील छोट्या किंवा मोठ्या, त्याच्यामध्ये अशी जर शिल्लक पानं असतील तर ते घ्या आणि त्याच्यापासून काढा. सर्वात अगोदर काय करायचं आहे, ही जी एक रेष आहे ना, ह्या रेषेमध्ये आपल्याला लीव्स काढायचे आहे. मी तुम्हाला अगोदर लीव्सचे प्रकार दाखवते. तर जो साधा लीव्ज आहे तो मी तुम्हाला अगोदर दाखवणार आहे. तो अशा प्रकारचा असतो. मी पेनाने काढते, तुम्ही त्याला पेन्सिलने सुद्धा काढू शकता. ही जी एक लाईन आहे ना, ही सर्व तुम्हाला असंच काढायचे. आता ते काढताना काय करायचे पहा, आत बाहेर असं म्हणून काढायचं. म्हणजे ही जी आपली पहिली लाईन आहे ती अशी आतमध्ये असणार आणि तिथूनच दुसरी लाईन आपल्याला बाहेरच्या साईडने घेऊन हे बंद करायचं आहे. ही आपली लीव्ज आहे आणि ही बहुतेक सर्व मेहंदीमध्ये ही सोपी आहे आणि ही चालते आणि त्याच्यामुळे छान असं सुंदर असं ही आपली मेहंदी दिसते. आत बाहेर जर तुम्ही अशी रेषामध्ये ही प्रॅक्टिस केली ना तर परफेक्ट हे तुम्हाला जमेल. जसं आपण गेलो आहोत आत तसंच आपण त्यालाच लागून बाहेर यायचं आहे. समजा जर तुम्ही काय केलं, तुम्ही असं केलं आणि असं केलं ना, तर मग जेव्हा तुम्हाला याच्या जोडीला आणखीन पानं काढायची लागणार ना, तर मग ते वेगवेगळं दिसणार, एकसारखी त्यांची जी डिझाईन आहे ना ती सेम दिसणार नाही. त्याच्यामुळे ही जी लीव्ज असते ना एक नंबरची, ही सोपी म्हणतात तिला, कारण की जेव्हा आपण ती अशा पद्धतीने काढतो आत बाहेर तेव्हा ती सेम दिसते, सर्व जे डिझाईन आहे ते सेम दिसतात. त्याच्यामुळे हीच असं तुम्ही करा की आत बाहेर आणि हे जॉईन करा. हे पूर्ण अशा ह्या लाईन पूर्ण एक पेज तुम्ही अशा पद्धतीने केलात तर ती परफेक्ट येईल. आता काय करायचं आहे, जर समजा तुम्हाला येत नाही आहे तर अशा पद्धतीने तुम्ही एक लाईन करा आणि मग ही हा बघा, हा एक बिंदू आहे आणि हा एक बिंदू आहे. आता इथून याला असा थोडासा असा मोठा आकार देऊन इथे लहान आकार करायचा आहे, आत बाहेर असं तुम्ही करा. असं एक छोटंसं लाईन अशी ही सरळ मारून घ्या आणि आत बाहेर असं बोलत बोलत तुम्ही हे असे काढा. एकदा तुम्ही असं काढलं की मग तुम्हाला हे न अशी लाईन न मारताना काढायचं आहे, आत बाहेर असं काढायचं आहे. एकदा हे तुम्हाला आलं की मग तुम्ही अशाच एका लाईनमध्ये हे काढू शकता, आत बाहेर. आता हे तुम्ही ह्या दिशेला काढलेलं आहे, आता खालच्या दिशेला सुद्धा आपल्याला हे काढायला आला पाहिजे, आत बाहेर असं तुम्हाला हे काढायला आलं पाहिजे. हे काढल्याच्या नंतर मग अशी एक लाईन अशी मारायची आणि मग आपल्याला हे काढायचं आहे, आत बाहेर आत बाहेर आत बाहेर आत बाहेर असं काढा, आत बाहेर आत बाहेर आत बाहेर असं हे तुम्ही काढा. त्यानंतर तुम्हाला ही प्रॅक्टिस झाली की मग त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या लीव्सची प्रॅक्टिस करायची आहे. जेवढे प्रॅक्टिस करणार हे पेपर तुम्हाला जपून ठेवायचे आहेत, कारण की त्यानंतर आपल्याला याचं काम आहे. मग आपण दुसरी लीव्स पाहूया. दुसऱ्या लीव्समध्ये काय करायचं आहे, अशी काढायची आपल्याला, असं करायचं आहे आणि इथून याला असं करून इथे हलकंसं हे जे आहे ना इथे टोक, हे ह्या टोकाच्या इथे जरासं आपल्याला हे आतमध्ये काढायचं आहे. ह्याला आपण सेम आकार दिलेला आहे, याला असं नाही, याला इथे आपल्याला जरा हा आकार एवढा असा थोडासा इथे आपण जे येस काढले होते, जर तुम्ही त्याची प्रॅक्टिस केली असेल तर तुम्हाला पहा असा येस काढायला येईल, असावाला. तर आपण काढूया, असा काढायचा आहे आणि इथून तुम्ही असा आकार देऊ शकता. त्यामुळे तुम्हाला देऊन दाखवते. इथून जरासा येसचा आकार द्यायचा आहे किंवा असं काढायचं आहे आणि इथून तुम्ही याला आकार देऊ शकता.
अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. समजा तुम्हाला हे आलं नाही तर हीच पद्धत इथे ठेवायची आहे, असं करायचं आहे. आणि हा जो आहे ना हा इथे तुम्हाला येसचा आकार काढायचा आहे. इथे एक डॉट द्या, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्हाला कुठून हे करायचं. आणि इथे असा फुगीर करून इथे अलगद असा आतमध्ये करा आणि याला तुम्ही असं करा, याला पूर्ण गोल करा, याला इथून असा आकार द्या. ह्या साईडने तुम्हाला हे आतमध्ये घ्यायचं आहे, असं करायचं आहे आणि असा आकार द्यायचा आहे. आता इथे येस केला, आता दुसऱ्या दिशेला सुद्धा आपण हे करायचं आहे, असं करायचं आहे आणि असा आकार द्यायचा आहे. उलट्या सुलट्या सगळ्या बाजूने तुम्हाला हे करायचं आहे. आणखीन एक आपण लीव्स पाहूया, 3. यामध्ये काय करायचं आपल्याला, हा जो भाग आहे ना असा घेऊन असा इथे करायचा आहे आणि असा घेऊन असा इथे करायचा आहे. इथे जरासं आपलं हार्ट शेपसारखं येते पहा, इथे मी तुम्हाला दाखवते पहा, जरासं इथे हलकंसं हार्ट शेपचा असा पानाचा आकार आपला असतो ना तसा आपला इथे आकार येतो ह्या दोन्ही बाजूला. आता हे पण जर काढायला येत नसेल तर हीच पद्धत इथे आपल्याला वापरायची आहे. इथे एक लाईन करायची आहे आणि इथे असं फुगीर भाग करून मग इथे आपल्याला असं जायचं आहे. हलकंसं असं करून घ्या आणि मग जा. हार्ट शेपचा इथे आपल्याला आकार आला पाहिजे. जर तुम्ही डायरेक्ट अशा ज्या लाईनवाले जर पान घेतलं ना तर आपल्याला हे इझी पडतं काढायला, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की हे काढा. आता हे आपण मोठे मोठे काढलेले आहेत, आपण छोटे छोटे सुद्धा काढायचे आहेत, सर्व दिशेने सुद्धा काढायचे आहेत. तर ह्या दिशेने खालच्या दिशेने आपण वरच्या दिशेने सुद्धा काढूया. असं सर्व बाजूने तुम्हाला याची प्रॅक्टिस करायची आहे. आता हे झाल्याच्यानंतर आणखीन एक लीव्स तुम्हाला दाखवते. अशी एक अशी लाईन मारायची, छोटीशी हलकीशी आणि अशी जराशी अशी तिरकी, असं असं गोल असं जरासं असं सरळ नाही करायचं, जराशी अशी तिरकी लाईन आपण म्हणतो ना तशी करायची, हलकीशी गोल अशी करायची आहे. आणि पूर्ण कोपऱ्यातून नाही घ्यायचं, कोपऱ्यातून पण घेऊ शकता पण थोडंसं अंतर ठेवायचं आहे. असं करायचं आहे, आतमध्ये घ्यायचं आहे आणि याला असं करून इथे असं वळण द्यायचं आहे. पुन्हा इथे असं करायचं आहे, हलकंसं आतमध्ये घ्यायचं आहे आणि इथे असं हे वळण द्यायचं आहे. अशी ही तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे.
अशी एक लेस मारायची, हलकं असं वरती जाऊन आतमध्ये येऊन पुन्हा त्याला असं करायचं आहे. पुन्हा ह्या बाजूलासुद्धा तीच पद्धत करून असं तुम्हाला करायचं आहे. तर हा लीव्ससुद्धा आपण मेहंदीमध्ये वापरतो, याचीसुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आता एकूण आपण 4 लीव्स पाहिल्या, आता ही पाचवी लीव्ज आहे. आता यामध्ये काढताना काय करायचं आहे, अगोदर ना याची सगळ्यांची प्रॅक्टिस करा. याची हे जे आहे ना याची प्रॅक्टिस झाली की हे तुम्हाला 5वा नंबर एकदम इझी होऊन जाणार. अगोदर आपल्याला असा आपला जो येस असतो ना, प्रॅक्टिस केली असेल तर तुम्हाला आठवत असेल, असा आपला हा येस असतो. इथून घ्यायचा आहे आणि पुन्हा त्याच्याच साईडने त्याच्याच सारखं पाठीमागून आणखीन त्याला आकार द्यायचा आहे, थोडंसं अंतर ठेवून पुन्हा आणखीन थोडंसं असं पाठी जाऊन त्यालासुद्धा आकार द्यायचा आहे. आता हा सेम तिन्ही आकार सेम आहेत, हा जरा मोठा आहे आणि हा छोटा जागा बाकी आहे. आता याला काय करायचं आहे, याला आपल्याला गोल असा आकार द्यायचा आहे. आता हा कसा पूर्ण असा अर्धा येस सारखा वाटतो ना, याला नाही, याला असा गोल आकार द्यायचा असा आणि याला इथे जॉईंट करायचं. तर ही सुद्धा एक पान आहे, लीव्ज आहे ही. असं करायचं आहे, पुन्हा त्याला आकार द्यायचा आहे, पुन्हा थोडंसं जागा ठेवून आकार द्यायचा आहे आणि हे गोल आकार देऊन बंद करायचं आहे. खूप छान पान आहे, कारण की खूप सारे आपल्या डिझाईन आहेत त्याच्यामध्ये हे तुम्हाला लागेल. आणखीन एक तुम्हाला मी दाखवते. आता हे 6वं पान आहे, यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, हे जे आहे याला असं करायचं आहे आणि हे आपण मध्ये काढलं होतं ना, हे आपल्याला काहीच काढायचं नाही. आता हे असं केलेलं आहे, हा जो भाग आहे ना हा इथे असा असतो, याला आपल्याला असं करून असं करायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्या आतमध्ये अशी लाईन मारायची आहे. हे एक पान झालं, याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने करू शकतो आणि ह्याच दिशेने आपल्याला दुसऱ्या साईडला पण हे असं जॉईन करायचं. पुन्हा दाखवते, असं करा आणि याला हे असं करा. जशी ही लाईन किंवा ही लाईन तुम्हाला जी वाटते त्या पद्धतीने तुम्ही घ्या आणि याला असा हा आकार द्या.
अशा पद्धतीने. तर याचीसुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करा. आणखीन एक तुम्हाला लीव्ज दाखवते. तर याच्यामध्ये पहा, आता इथे आपण असं केलेले, असं केलेले. आता काही याच्यामध्ये आता हे जे सर्व केलेत ना तुम्ही, हे यामध्ये आणखी तुम्ही काय करू शकता, तर पहा आपण अगोदर फक्त अशी त्याच्यामध्ये एकच रेष आहे. आता याच्यामध्ये रेष नाही आहे, पण याच्यामध्ये आपण रेषसुद्धा देऊ शकतो. पहा अशा पद्धतीने करायचं आहे हे असं आणि हे असं करून इथे थोडंसं अंतर ठेवून त्यानंतर हे पुढे पुढे न्यायचं आणि त्यानंतर हे जे आहे हे आपल्याला इथे आणायचं आहे, याच्यात जरासं पुढे अशा पद्धतीने. तर हा सुद्धा पानाचा आकार आहे. तुम्ही कोणत्या पण पानाला असा आकार देऊ शकता. जसं की आता आपण ह्या पानाला देऊया. इथे काय करायचं आपल्याला, हा जो इथे आकार काढला आहे तो आकार आपण इथे काढायचा आहे आणि मग त्यानंतर आपण याला अशा पद्धतीने करू शकतो. अशा पद्धतीने आपण हे करू शकतो आणि याला आपण हे असं डिझाईन करूया. हे असं तुम्हाला करायचं आहे, याची प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस केली की तुमचं येऊन जाणार तुम्हाला. आणि इथे आपण इथे जे वापरलेलं आहे ना, तर इथे पहा, इथे जे वापरले ते सुद्धा आपण इथे असं करू शकतो. असं करायचं आहे, हे असं करून त्याला असा आकार द्यायचा आहे. आत हे असं बाहेर नेऊन जरासं आत आणायचं आहे आणि मग त्याला असा आकार द्यायचा आहे. इथे पण बाहेर नेऊन आत आणायचं आहे आणि त्यालासुद्धा असा आकार द्यायचा आहे. मी मोठं काढून दाखवते जेणेकरून तुम्हाला ते दिसेल, पण ते छोटे छोटे तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर आणखीन एक आपण पाहूया. डिझाईन तर आपण पाहिलेली आहे. आता काही वेळेस कशी डिझाईन इथे पहा, डिझाईन पण दाखवते, म्हणजे तुम्ही पेन्सिलने ती प्रॅक्टिस करा, म्हणजे आपल्याला ती मेहंदीने प्रॅक्टिस करायला येईल. असं करायचं आहे, यालाच लागून पुन्हा असं करून पुन्हा असं करायचं आहे आणि हे याला गोल आकार देऊन हे आपल्याला बंद करायचं आहे. हे जे आहे ना हे तेच आहे. आता याला आपण पहा, मी तुम्हाला इथे दाखवते. इथे जे आहे इथे आपण काय करू शकतो, आपण याला अशा पद्धतीने डिझाईन करू शकतो. याला डिझाईन करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आता एका साईडने डिझाईन केले, दुसऱ्या साईडने पण तुम्ही ही डिझाईन इथे करू शकता किंवा तुम्ही याला तर ही एक डिझाईन तयार होणार वेगळी, किंवा तुम्ही काय करू शकता, ह्या दोन्ही बाजू, आता इथे आपण एकच बाजू भरले आणि एका बाजूला डिझाईन काढली, तर तुम्ही दोन्ही बाजूला डिझाईन करू शकता किंवा दोन्ही बाजूला सुद्धा भरू शकता किंवा तुम्ही यामध्ये फक्त भरू शकता.
तर पहा एकदम छान असं हे याला लुक येतो. आता याला भरल्याच्या नंतर काय करायचं आहे, हे जे बाजूची बाजू आहे ना याला आपण डार्क करणार आहोत. जेव्हा आपण मेहंदीने काढणार ना आणि आपल्याला ही डिझाईन पाहिजे असेल तर इथे तुम्हाला मोठी अशी ही मेहंदीने बॉर्डर मोठा काढायचा आहे, जाड काढायचा आहे, म्हणजे मग ती जी डिझाईन आहे ना पानाची ती सुंदर तुमची दिसणार. आणि मग याच्यामध्ये तुम्ही नाव लिहू शकता किंवा आणखीन काही तुम्ही यामध्ये करू शकता किंवा याला फक्त तुम्ही डॉट डॉटसुद्धा मेहंदीने देऊ शकता. तर ही एक पद्धत तुमची झालेली आहे. तर जस्ट तुम्ही याचीच प्रॅक्टिस करा आणि जेवढी प्रॅक्टिस करणार ना तेवढे जे आहे ते तुम्ही तसंच ठेवून द्या. मग उद्या मी तुम्हाला सांगते की आपल्याला काय करायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.